नमस्कार, आपल्या स्वामी सेवा 21 या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण श्री दत्त जयंती आपल्या घरी कधी, कशी व का साजरी करावी याबद्दल बोलणार आहोत. तर ह्या वर्षी दत्त जयंती दिनांक 14 डिसेंबर 2024 शनिवार रोजी साजरी होत आहे. पूजेची पूर्वतयारी म्हणून आपण शक्यतो पांढऱ्या फुलांचा पुष्पहार व पांढरी फुले, प्रसादासाठी एखादी गोड वस्तू, पेढे वगैरे आणून ठेवावेत. शनिवारी दत्त जयंती दिवशी पहाटे उठून स्नान संध्या करावी व पवित्र मनाने देवघरातील श्री दत्तगुरूंची प्रतिमा किंवा मूर्ती स्वच्छ धुवून पुसून घ्यावी. मूर्ती असल्यास दूध व स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावा. नंतर विधिवत पूजा करून श्री दत्तगुरू महाराजांना पुष्पहार व पांढरी फुले अर्पण करावीत. तसेच पूजेवेळी अवधूत गीता पठण करावी, ज्यामुळे आपल्यावरील पितृदोष नाहीसा होतो व पूजेवेळी श्री दत्तगुरूंचे नामस्मरण जप देखील करावा व शेवटी सहकुटुंब आरती करावी. गोडधोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा व दत्तगुरूंचे आशीर्वाद घ्यावेत व आपल्याकडून कळत नकळतपणे झालेल्या चुकांबद्दल श्री दत्तगुरूंकडे क्षमायाचना करावी व आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी दत्त महाराजांकडे प्रार्थना करावी. अशा प्रकारे आपण आपल्या घरात सहकुटुंब दत्त जयंती साजरी केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता नाहीशी होऊन घरात प्रसन्नता निर्माण होते. विधिवत पूजन करून अवधूत गीता पाठ केल्याने पितृदोष नाहीसा होतो. तसेच विधिवत पूजा व नामस्मरणाने प्रसन्न होऊन श्री दत्त महाराज आपल्या भक्तांना येणाऱ्या अडचणी, संकटे, दुःख दूर करतात. त्यामुळे आपले आयुष्य सुखकर होते व दत्त महाराजांचे आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कृपादृष्टी राहते. तर मग शनिवारी आपण आपल्या घरी दत्त जयंती साजरी करताय ना? आजचा आपला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.